पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील एका बत्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह रेल्वे पटरीपासून वीस फूट अंतरावर दोन मे रोजी सायंकाळी सहा वाजता आढळून आल्याने या तरुणाचे निधन अपघाताने झाले की घातपाताने याची रवळगावसह परिसरात चर्चा होत आहे. याबाबतची समजलेली माहिती याप्रमाणे. भागवत मधुकर ढवळे वय बत्तीस वर्ष राहणार रवळगाव या तरुणाचा मृतदेह सेलू ते सातोना रेल्वे रूळ परिसरात वीस फूट अंतरावर सिद्धार्थ वाडेकर यांच्या शेताजवळ दोन मे रोजी सायंकाळी सहा वाजता आढळून आला. घटनेची माहिती पोलिसांना कळल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. शनिवार तीन मे रोजी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केले. दरम्यान मयत तरुणाची आई मागील अनेक वर्षापासून आळंदी येथे राहतात. हा तरुण आपली पत्नी व मुलगी मुलगी सोबत रवळगाव येथे वास्तव्यास आहे. मुलाच्या निधनाची माहिती कळल्यानंतर आई गावाकडे रवळगाव येथे आली आहे. भागवत ढवळे यांच्या निधनाची तक्रार आई अथवा पत्नीने पोलिसात केली नसल्याचे पुढे आले असून सध्या तरी पोलिसांनी गावचा पोलीस पाटील यांनी दिलेल्या खबरेवरून कलम एकशे चौऱ्याण्णव भारतीय न्याय संहिता अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. परंतु गावात रवळगाव येथे वेगळी चर्चा होत आहे. मयत भागवत ढवळे याचे घातपाताने निधन झाले का अपघाताने हे पोलीस आणि शव शवविच्छेदन अहवालावरून स्पष्ट होणार आहे. परंतु आई किंवा पत्नी यांच्या तक्रारीनंतर आणि पोलिसाच्या तपासानंतरच भागवत ढवळेच्या मृत्यूचे खरे कारण पुढे येईल. अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.